अहंकार झाला तो वाया गेला. अहंकार झाला तो वाया गेला. अहंकार झाला वाया गेला. फुलवणी रूपमय आहे छान, फुलवणी रूपमय आहे छान. होता होई सारिकाची मान, होता होई सारिकाची मान. अहंकार झाला तो वाया गेला.
काय करणार? घाबरलास?
हे मांत्रिका, तू मोठा मांत्रिक.
ए, मी मांत्रिक.
हा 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 काय काय शक्ती घेऊन आलास?
सारं काही माझ्याजवळ आहे.
अघोर विद्या.
या प्रसंगी तुला बोका बनवीन.
बोका.
पोपट बनवीन.
हा. आणि
वेळ प्रसंगी, वेळ प्रसंगी
हा, मला बोका बनविणार.
तुझं माकड बनवीन.
हा, मासा माकड.
तुझं माकड बनवीन.
हा हा, एक काम कर, तू माझा माकड बनविणार, तू मला बोका बनविणार.
ए, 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 मी घाबरणार नव्हे.
हे मांत्रिक, पुढे. एवढं जर तुझ्या सामर्थ्य आहे, एवढं जर तुझ्या सामर्थ्य आहे, मला माकड बनविणार मान्य आहे, बोका बनविणार मान्य आहे.
हे? हे, हे?
मग मला बनवायच्या अगोदर तुझा अगोदर गाढव बनव.
हे? ए!
हा?
माझा गाढव मी बनवू शकत नाही.
ए, तुला
माझ्या अंगी वावरणारी अघोरी शक्ती आहे, ती मी दुसऱ्यावर वापरतो.
एक लक्षात ठेव, जिथं जिथं ही अघोरी विद्या तू प्राप्त केलीस, मी तुला तसा ठार मारणार नाही.
ह? ह?
मी तुला तसा ठार मारणार नाही.
काय करणार?
अरे तुला मी का ठार मारणार नाही?
ह?
तुझं मरण सुद्धा मी सांगू शकतो.
माझं मरण?
तुझं मरण कसं आहे?
अरे काय तू सांगू शकतोस?
काय?
काय तुझी हिंमत?
अरे तुझं मरण जर मी सांगितलं, तुझ्या तळपायाच्या मस्तकाला भिडणार.
ह?
आणि ते जर ऐकायचं असेल, ऐक तुझं मरण.
ह? सांग.
तुला काय वाटलं? तू अघोरी विद्या घेऊन फिरतो.
ह?
अरे नाथ हे सर्वसामान्य नव्हे.
ह?
नाथ सर्व काही जाणतात आणि याच्यासाठी तुझं मरण आहे. तू तसा मरणार नाही, तू तसा मरणार नाही आणि आजूबाजूला कुणाला सुखानं जगायला देणार नाही. कारण तुझ्याजवळ जी विद्या आहे ती जोपर्यंत नष्ट होत नाही तोपर्यंत तुझी आयुष्य मर्यादा संपणार नाही. याच्यासाठी तुझं मरण, तुझं मरण अरे ब्रह्मचारी व्यक्तीच्या हातात आहे. ब्रह्मचारी व्यक्ती जर असेल त्या ब्रह्मचारी व्यक्तीच्या हातानं तुझा शेवट आहे, बरोबर? आता मार बोल.
हा बराच पुढे गेलेला दिसतोय.
मग याच्या पुढे
माझा मृत्यांग याला जाणीला. अरे चांडाळा!
याच्या पुढे आहे, अरे ज्या जागेवर अघोर विद्या घेऊन आलास तिथं तुझा मी शेवट करणार, लक्षात ठेव.
प्रत्यक्ष प्रकट होतोय.
यासाठी असणाऱ्या तुला त्या जागेवर
प्रत्यक्ष.
तुम्ही.